सिव्हिल हॉस्पिटल मिरजचे प्रशासकीय अधिकारी विश्वनाथ माळी यांच्यावर चौकशी व निलंबनाची मागणी, वंचित बहुजन माथाडी युनियनचा इशारा. सिव्हिल हॉस्पिटल मिरज येथील प्रशासकीय अधिकारी विश्वनाथ माळी यांच्या विरोधात वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन, महाराष्ट्र राज्य, सांगली यांनी गंभीर आरोप करीत खातेनिहाय चौकशी व निलंबनाची मागणी केली आहे. याबाबतचे निवेदन अधिष्ठाता, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, मिरज तसेच सहाय्यक कामगार आयुक्त, सांगली यांच्याकडे अधिकृतपणे सादर करण्यात आले. युनियनच्या निवेदनात नमूद केल्याप्रमाणे माननीय मॅट कोर्ट, मुंबई व माननीय लेबर कोर्ट, सांगली यांच्या आदेशानुसार बदली कामगारांना सेवा श्रेष्ठतेनुसार रिक्त पदावर कायम करणे बंधनकारक आहे. मात्र संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांनी या आदेशाचे उल्लंघन करून थेट भरती प्रक्रिया राबवली आणि कामगारांना त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवले. परिणामी 25-30 वर्षे सेवा करणाऱ्या अनेक कामगारांना EPF, gratuity, निवृत्तीवेतन, वैद्यकीय सुविधा यासारखे कायदेशीर लाभ नाकारले गेले. काहींना निवृत्तीनंतर कोणत्याही सुविधा न देता घरी पाठवण्यात आले, तर मयत कामगारांच्या वारसांनाही हक्क नाकारण्यात आल्याचे युनियनने स्पष्ट केले. युनियनने महाराष्ट्र शासकीय सेवक शिस्तभंग व अपील नियम 1979 नुसार विश्वनाथ माळी यांच्यावर खातेनिहाय चौकशी, दोष सिद्ध झाल्यास तातडीने निलंबन व त्यांच्या सेवा पुस्तकावर नोंद घेण्याची मागणी केली आहे. तसेच न्यायालयीन आदेशाचा सन्मान राखून बदली कामगारांना त्वरित कायम नियुक्ती द्यावी अशी ठाम भूमिका घेतली आहे.
मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज व सांगली शासकीय पद्मश्री वसंतदादा पाटील मिरज मेडिकल कॉलेज या सर्व बदली कर्मचाऱ्यांची 2097पासून पिळवणूक होत आहे. 97चा निकाल लागून देखील जे आहे, जसजसं रिक्त जागा होईल तसतसं त्यांना कायमस्वरूपी करण्याचा आदेश पण दिलेला आहे. शासनाचा अवमान करून हे शासनानं आजपर्यंत आमची पिळवणूक केलेली आहे. चौथा महागाई भत्ता दिलेला आहे, पाचवा महागाई भत्ता दिलेला आहे, सहावा वेतन मागताना आहे, प्रलंबित आहे, वरच्या कामात आहे. प्रत्येक गोष्टीला जे आहे ना वरच्या लेवलला पाठवतात. विनावेतन इथनं होते, ऑर्डर इथनं निघते, पेमेंट इथनं निघतोय आणि बाकी सगळे का त्यांच्या अवघड जे शब्द आहेत ना त्यांना त्यांनी ते वरच्या लेवलला जावं म्हणून सांगतात. आणि कधी डिपार्टमेंटला आम्ही वैयक्तिक भेटायला गेलो डीन सराला तर आम्हाला तास तासभर बाहेर उभा करावं लागतात. अधिकारी आत बसल्यात, हे ते बसल्यात, आमचा नंबर येतच नाही तिथं. आणि आम्हाला त्या 2000 लागल्यापासून आम्हाला जे आहे तास तागायचं हे सगळं आमची आम्हाला नुसतं राबवून घ्यायचं काम केलेलं आहे. आणि चाळी चुगली करून असे शासकीय कर्मचाऱ्यांना त्यांची शिपाई लोक की सगळ्या कर्मचाऱ्यांना कुठं काय अडकिंग आणायचं आणि त्रास कधी द्यायचं हे तिथं प्लॅनिंग करून अधिकारी आणि प्रशासकीय अधिकारी आणि मेन जे आहे सिव्हिल हॉस्पिटलचं ऑफिस आहे हे नाही नाही, ते ना आता ते आपण 14 नंबरला असतं ते.
अधिष्ठाता.
अधिष्ठान नाही रे, सुप्रिटेंडेंट ऑफिसला जायचं. आम्ही तक्रार घेऊली तर हे मुकदमची बाजू घेऊन मुकदमला त्याला ते सहकार्य करतात आणि सुट्टी दिवशी, ब्रेक दिवशी, ब्रेक असताना देखील हे 4-4 दिवसाचे विनावेतन केले ह्या माणसाने. एवढं आमचं नुकसान केलेलं आहे. आणि वरने मेमो देतात आणि वरनं जे आहे आम्हाला हे जे उत्तर द्या तासात, दिवशी 24 तासात, असं काय दिलेलं नसताना देखील त्यांनी एक एक अधिकाऱ्याला जाऊन मी विचारलं, तुम्ही मला माझी ऑर्डर का तटवलं आहे? तर तुम्ही आम्ही दिलेला जे आहे ह्याचा मेमोचं उत्तर दिलेलं नाही मला, तुम्ही त्यात कालावधी घातलेला नाही आहे, मी उत्तर देत नाही म्हणून त्यांना असं सरळ सांगितलेलं आहे. तर त्यांनी बेल वाजवून शिपायाला बोलवले, यांचा पत्र दाखवा मला. हे पत्र दाखवलं, म्हणले अरे ह्यांना तू कालावधी घातला नाही, ह्यांना 14 दिवस विनावेतन, ह्यांना पगार कामावर आणि यांची ऑर्डर काढलेली नाही. परत त्वरित अधिक प्रशासकीय अधिकाऱ्यांनी यांना बोलवून ऑर्डर काढायला सांगितले. असली यांची चूक बोल आहेत. आणि 2015ला मी केस घातली लोकायुक्तला, तर ह्यांनी आम्हाला 2015 तारखेचा कालावधी घालून सोडून 2013चं घालून उत्तर दिलं आम्हाला की तुम्हाला काय आमच्याकडे तुमच्याकडे सगळे प्रश्नाची उत्तर नाहीत आमच्याकडं. तर अशी अशी सारखं वारंवार आमची पिळवणूक होत असते. तर आत्ता सगळी कर्मचारी एक एक जागी येऊन आम्ही आता फाईट करायला लागलो तर आम्हाला आत या बाहेर या आता असं का म्हणायला लागलात. आणि आमचे साहेब हे माथाड ट्रान्सपोर्ट संघटना हे आमच्यासमोर सोबत असल्यामुळं ते अधिकाऱ्याबरोबर बसण्यासारखं आम्हाला पुढं बोलून आम्हाला त्यांना मान द्यायला लागला. आता ह्याच्या अगोदर आम्हाला बसायला देत नव्हते. तू कुठे आहे, चहा प्यायला गेले तिथं आमची चौकशी व्हायची. आम्हाला सुट्टी गेला तो इथं का आलायस, तू तिथं का गेलायस, अशी साळे आमची पिळवणूक होत होती आणि टाईट करून ठेवले होते आम्हाला. आता जरा कुठेतरी हे माथाळ माणसात आल्यागत वाटायला लागलं. माथाड ट्रान्सपोर्ट संघटना ही आमच्या पाठीशी राहिल्यामुळं आम्हाला आता जर ताकद आली की प्रत्येक अधिकाऱ्यासमोर आम्ही जाऊन ताकदीने बोलू शकतो आणि आमची हिमती आम्ही दाखवू शकतो. आमच्या पाठीमाग कोण नव्हते म्हणून आजपर्यंत आम्ही पिळवणूक आमची झालेली आहे. तर ह्या इथून आमचं सगळं व्यवस्थित व्हावं हीच आमची <clears throat> सांगण्याची अपेक्षा आहे की सांगली रुग्णालय, मिरज रुग्णालय आणि मेडिकल कॉलेज तासगाव त्यात दाखवायला लागल्यात आत्ता. याच्या अगोदर तासगाव त्यात नव्हतं. मग ह्यामध्ये म्हणजे भरती प्रक्रियामध्ये सरळ सेवेचा तासगाव आत्ता दाखवल्यात. यांची प्लॅनिंग काय आहे की आता मिरजेत आणि सांगलीत आणि सांगली सिव्हिलला भरती दाखवायची नाही, तासगावला भरती दाखवायची आणि तिथनं इकडे पाठवायची. कोल्हापूरला जे आहे परिचारिका भरल्या, तिथं लोकांनी क्लास 3च्या लोकांनी विरोध केला तर त्यांना तिथं भरती करून दिली नाही, तीच लॉट मिरजेला पाठवले. मिरजेमध्ये ती जागा आमची अडवणूक झाली. आणि त्याचमध्ये आता शिपाई आणि वॉचमॅन लोक पण भरपूर होते, तर आता सिक्युरिटी गार्ड भरून आमची जागा त्यांनी त्यांनी अडवून ठेवली. तर सगळीकडनं आम्हाला जे आहे आमची जागा काढून घेण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि दुसरी लोकं भरायचं सुरू आहे. आणि सूर्यावाली पण आहे ना, आणि सूर्यावाले पण आणताना आम्हाला किती लाडीगुडी केली, मायक्रो हॉलमध्ये आम्हाला गोळा केले आणि तुमच्यावर काय गदा येणार नाही आणि तुम्हाला आराम मिळेल, तुम्हाला मदत मिळेल म्हणून हे का सूर्यावाली लोकं घुसवली. आणि त्यानंतर त्या बिलकुल यांना कामाची आमची गरज नाही पडालेली म्हणताना ह्यांनी आजपर्यंत आमची पिळवणूक करून आम्हाला तटून ठेवलेले आहे. आणि इथून बाळा आमच्या सगळं जे काय लागल्यापासून आम्हाला आजपर्यंत जे आमचं नुकसान झालं ते भरपाई यांनी द्यावी, नाही तर यांनी कोर्टाच्या समोर येण्यासमोर
दिनांक 3/9/2025 रोजी माननीय कामगार आयुक्त यांना निवेदन दिलेलं आहे. त्याप्रमाणे जे जे काही अडचणी आमच्या त्यांनी विचारून घेतलेले आहेत ते आम्ही त्यांना व्यवस्थितपणे रीतसर सगळं कागदोपत्री त्यांना दिलेलं आहे. आणि प्रशासनाची जी भूमिका आहे आमच्याबद्दल ते चांगली नसून ते सगळ्यांना चिघळण्याचा प्रयत्न करायल्यात आणि ते न होता शासनानं शासन दरबारी आमच्या लवकरात लवकर हा विषय मार्गी लावावा हे आम्हाला शासन दरबारी आम्ही विनंती करतो. आणि आज कामगार आयुक्तांना जे आम्ही निवेदन दिलेलं आहे, कामगार आयुक्तांनीसुद्धा त्याचा पाठपुरावा वरिष्ठ पातळीवर करून आम्हाला न्याय द्यावा. आणि आमच्या इथले जे प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांची ते जे आमची जे पिळवणूक करायल्यात ते कुठं तर पिळवणूक आमची थांबवावी. सांगलीचे प्रशासकीय अधिकारी ते ह्या लोकांनीसुद्धा आमची जे पिळवणूक करायल्यात ते पिळवणूक आमची थांबवावी.
ही मागणी प्राध्यापक वाघमारे, संजय भोपाल कांबळे, संजय संपत कांबळे, जगदीश कांबळे, अनिल मोरे सर व किशोर आढाव आदी पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षरीसह सादर करण्यात आली आहे. या निवेदनाची प्रत महामहिम राष्ट्रपती, राष्ट्रपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, वैद्यकीय शिक्षण मंत्री, आरोग्यमंत्री तसेच विविध केंद्रीय व राज्यस्तरीय 27 अधिकारी व संस्थांना पाठवण्यात आली आहे. युनियनने स्पष्ट इशारा दिला आहे की जर तातडीने कारवाई न झाल्यास मोठे आंदोलन छेडले जाईल आणि उद्भवणाऱ्या कायदा सुव्यवस्थेला प्रश्नाला सिव्हिल हॉस्पिटल प्रशासन व राज्य सरकार जबाबदार राहील. सांगली शहर प्रतिनिधी माणतेश कांबळे.